सण समारंभ आणि पार्टीच्या निमित्तानं झिंगाट होणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. त्यातून राज्याला चांगलाच महसूल मिळू लागलाय. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये मद्य विक्रीतून राज्याला तब्बल एकवीस हजार पाचशे कोटी रुपयांचा महसूल मिळालाय. या महसुलात वाढ करण्याचं उद्दिष्ट ठेवून राज्य शासनानं सातारा जिल्ह्यात स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा निर्णय घेतलाय.
मद्याच्या विक्रीतून राज्याला सर्वाधिक महसूल मिळतो. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात मद्याच्या विक्रीतून राज्याला एकवीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांचा महसूल मिळालाय. मद्याची वाढती विक्री लक्षात घेऊन राज्य सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी मद्यातून पंचवीस हजार दोनशे कोटी रुपये महसूल मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. मागील दोन वर्षात राज्यातील बिअरची विक्री दहा टक्क्यांनी वाढली आहे. दोन हजार एकवीस बावीस सालात राज्यात बिअरची विक्री दोन हजार तीनशे अठ्ठावीस लाख लिटर इतकी होती. ती दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात पंधरा मार्चपर्यंत तीन हजार दोनशे चौदा लाख लिटरपर्यंत पोहोचली आहे. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या विक्रीमध्ये चार टक्के तर देशी मद्याच्या विक्रीत तीन टक्के वाढ झाली आहे. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याची विक्री दोन हजार सातशे चौतीस लाख लिटर तर देशी मद्याची विक्री तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव लाख लिटरपर्यंत पोहोचली आहे. या महसुलामध्ये आणखी वाढ व्हावी यासाठी उत्पादन शुल्क विभागानं सातारा जिल्ह्यातील पाटणमध्ये स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा निर्णय घेतलाय. या केंद्रातून बेकायदेशीर मद्यविक्री रोखण्याचं प्रशिक्षण दिलं जाईल. तसंच अधिकृत मद्यविक्री वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी नवीन एक्कावन्न पदही राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आली आहेत. या प्रशिक्षण केंद्रासाठी तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. एकूणच राज्यातील मद्य विक्रीचं प्रमाण वाढवून त्यातून महसुलामध्ये भरघोस वाढ करण्याच्या दिशेनं राज्य सरकारची पावलं पडत आहेत.